मिरजेत महापालिकेच्या वतीने मंगळवारी नाल्यावर साहित्य टाकले म्हणून सांगली मिरज रस्त्यावर असणाऱ्या डॉक्टर अनिल चंद्रपट्टण यांना 50,000चा दंड करण्यात आला आहे. मात्र त्याच ठिकाणी उत्तर बाजूला असणाऱ्या नाल्यावरील अतिक्रमणाकडे महापालिकेने दुर्लक्ष केले आहे. या ठिकाणी GST कार्यालयासमोर अनेक व्यापाऱ्यांनी नाल्यावर बेकायदेशीर पाईपलाईन टाकल्या आहेत, तर काहींनी नाल्यावर रस्ता केला आहे. याबाबत महापालिकेने केवळ कारवाई न करता नोटीस बजावली आहे. याबाबत GST कार्यालयाने वारंवार तक्रार केली आहे, मात्र याकडे महापालिकेचे दुर्लक्ष झाले आहे. तक्रार एका ठिकाणची तर कारवाई दुसऱ्या ठिकाणी असा अजब प्रकार महापालिकेच्या वतीने पाहावयास मिळाला आहे. सांगली मिरज रस्त्यावर केंद्रीय GST कार्यालयाच्या शेजारी असणाऱ्या नैसर्गिक नाल्यावर पाईपलाईन टाकून नाला मुजवण्यात आला आहे. याकडे महापालिका आरोग्य विभागाचे दुर्लक्ष झाले आहे. ऐन पावसाळ्यातच सदर खाजगी मालमत्ताधारक यांनी या ठिकाणी अनेक ठिकाणी पाईपलाईन टाकून नाला मुजवल्याने पावसाळ्यात या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साचून राहणार आहे. नाले मुजवण्यासाठी अगर पाईपलाईन टाकण्यासाठी महानगरपालिकेची कोणत्याही प्रकारची परवानगी घेतली नाही. याबाबत केंद्रीय GST कार्यालयाने महापालिकेकडे तक्रार केली आहे. एकीकडे महापालिका कोट्यावधी रुपयाचे नालेसफाईचा निविदा काढून नालेसफाई वर्षानुवर्षे करत असताना सांगली मिरज रस्त्यावर मात्र अनेक ठिकाणी नाले पाईपलाईन टाकून अरुंद करण्यात आले आहेत. तसेच या ठिकाणी नाल्यावर अतिक्रमण करण्यात आले आहे. सदर नाल्यावरील अतिक्रमणामुळे या ठिकाणी असणारे नाल्याचे सर्व पाणी केंद्रीय GST कार्यालयाच्या आवारात साचून राहत आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दुर्गंधी निर्माण झाली आहे.